नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ढोकसाळ येथील परीक्षा केंद्रावर इयत्ता बारावीची परीक्षा सुरळीत, चारशे अठ्ठ्याऐंशी परीक्षार्थी पोलिसांचा चोख बंदोबस्त. मंठा तालुक्यातील सिद्धेश्वर विद्या मंदिर ढोकसाळ येथे आजपासून इयत्ता बारावीची परीक्षा सुरू झाली असून परीक्षा प्रमुख एन पी पवार आणि परीक्षा उपप्रमुख जे एम मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी इंग्रजी या विषयाचे पेपर सकाळी अकरा वाजेपासून ते दुपारी दोन वाजून दहा मिनिटापर्यंत चालू होते. या केंद्रात तळणी, दहिफळ, पेवा आणि ढोकसाळ येथील एकूण पाचशे सहा पैकी चारशे अठ्ठ्याऐंशी परीक्षार्थी परीक्षा देत होते आणि अठरा विद्यार्थी अनुपस्थित असल्याची माहिती नामदेव पवार यांनी दिली. आज पहिला पेपर असल्याने सकाळी पालकांची गर्दी होती, मात्र पेपर चालू होताच गर्दी कमी झाली आणि परीक्षार्थी पेपर व्यवस्थित सोडवत असताना दिसून आले. यावेळी मंठा पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भारती सह पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात असून चोख बंदोबस्तात पहिला पेपर पार पडला. यावेळी पेपर चालू असताना परीक्षार्थ्यांना कुठलीही अडचण येऊ नये व जिल्ह्यातील सर्वात जास्त परीक्षार्थी येथे परीक्षा देत असल्याने सर्वच प्राध्यापक व कर्मचारी वृंदांनी धावपळ करत पहिला पेपर पार पाडला आणि सर्वच पेपर कॉपीमुक्त असणार असून पालकांनी सहकार्य करावे अशी माहिती परीक्षा केंद्र प्रमुख पवार आणि उपप्रमुख मोरे यांनी दिली. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.